नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजपासून मी आपल्या चॅनलवर दररोज एक लघुकथा टाकणार आहे. तर तुम्ही आपल्या कथामालिकेसारखंच या कथेलासुद्धा प्रेम द्याल हीच अपेक्षा करते आणि मला खात्री आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडेल. तर कथेचे नाव आहे लग्नानंतरचे सुरुवातीचे दिवस. माधव शेतातल्या एका पुलावर नदीच्या आत दगडे फेकत बसला होता. अचानक माधव माधव हाक ऐकून त्याने पाठी बघितले. अरे उदय तू? बस ना, बोलला आणि परत दगडे मारायला चालू केलं. काय रे, कालच लग्न झालं तुझं आणि तू इथे काय करतोय? वहिनी घरी वाट बघत असतील, उदय बोलला. हो, असं बोलत तो तसाच बसून राहिला. काय झालं माधव, काही प्रॉब्लेम आहे का? उदयने विचारलं. तुला माहिती ना उदय, आबांनी मला विचारायचं तरी होतं ना? माधव, आबांनी तुझ्या ताईला आणि दादांना तरी कुठे विचारलं होतं? अरे तू शिकलेला आहे म्हणून त्यांनी तुला मुलगी बघायला तरी नेलं होतं, पण ताई-दादांना तर मुलगीही बघायला नेलं नव्हतं. पण मला हे लग्न माझ्या मर्जीविरुद्ध करायला लागलं ना? असं कसं मी अनोळखी मुलीशी विवाह केला? आबांची ही अशी जबरदस्ती प्रत्येक गोष्टीत असते. पण हा तर माझ्या पूर्ण आयुष्याचा प्रश्न होता ना उदय. मग ती मुलगी निदान माझ्या आवडीनिवडीची तर नको? माधव खूप संतापला होता. घरी जाण्याची बिलकुल इच्छा नव्हती. उदय त्याला समजवत होता, पण ते त्याच्या डोक्यात शिरत नव्हतं. शेवटी उदय निघून गेल्यावर नाईलाजाने माधवला घरी यावे लागले. वाटेने येत विचार करत होता, लव्ह मॅरेज नाही, पण किमान थोडं बोलणं चालणं तिच्याबद्दल थोडं तरी समजायला हवं होतं ना? हेच विचार करत घरी येतो. घरी सगळेच त्याच्याकडे बघत असतात. तोही त्यांच्याकडे बघतो आणि मनात बोलतो, आता तर ही घरातली लोकही अनोळखी असल्यासारखी वागायला लागलेत. काय डोक्याला ताप आहे हा. असं बोलत तो त्याच्या खोलीत जातो. तर तिथे ती बसलेली असते वाट बघत. नेहमीच्या त्याच्या बेडवर ती असते. त्यामुळे तिथेही आता कसं बसायचं अवघडल्यासारखं थांबतो. पण तोपर्यंत ती पटकन उभा राहते. तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी जेवायला आणते, असं बोलत ती त्याच्या हातात टॉवेल देते आणि ती लाजून जेवण आणण्यासाठी स्वयंपाकघरात जाते. खूप उशीर झालेला असतो, त्यामुळे बाकी सगळे जेवण करून झोपायलाही गेलेले असतात. मात्र माधवची नवी नवरी आरती जेवलेली नसते. तशीच तीही त्याची वाट बघत असते. मग ती दोघांचीही जेवणाची ताटं घेऊन येते आणि त्याच्या खोलीतील टेबलवर ठेवते. माधव फ्रेश होऊन येतो. तो खुर्ची पुढे ओढून जेवायला बसतो. अरे तू पण जेवली नाहीस का? माधव तिला विचारतो. आरती बोलते, नाही, मी म्हटलं तुम्ही आल्यावर एकत्रच जेवू म्हणून थांबले. माधव गप्पच बसतो आणि जेवायला सुरू करतो. आरतीही जेवायला सुरुवात करते. त्याचं जेवण झालं की तो गुपचाप बेडवर जाऊन झोपतो. आरती सगळं आवराआवर करते आणि बेडवर येऊन बसते. माधवकडे बघते, पण माधव मात्र भिंतीकडे तोंड करून झोपी गेलेला असतो.
आरती माधवला पांघरूण टाकून स्वतःही झोपते. माधव गावातीलच शाळेवर शिक्षक असतो. गावात चौथीपर्यंतच शाळा होती अगोदर. पण माधवच्या आबांनी पाचवी ते दहावीपर्यंत शाळा सुरू केली. माधव खूप हुशार होता. त्याचं हे स्वप्न होतं आणि ते आबांनी पूर्ण केलं होतं. आबा गावातील सरपंच होते. गावात खूप मान होता. गावात कोणीही आबांच्या शब्दाबाहेर नव्हते आणि आबा मनाने खूप चांगले होते, पण जुन्या विचारांचे आणि रूढी परंपरा पाळणारे होते. त्यामुळे माधवच्या लग्नाबाबत आबाचा जो निर्णय होता तो पक्का होता आणि त्यात ढवळाढवळ केलेली त्यांना आवडलीही नसती. त्यामुळे माधव इच्छा नसताना लग्न केल्यामुळे हिरमुसला होता. माधव शाळेचा हेडमास्तर होता. सगळे नियम शिस्त कडक असायचे. रिझल्ट प्रत्येक वर्षी छान लागत होता. त्यामुळे शाळेला ग्रँटही लवकर भेटलं आणि सगळ्या शिक्षक लोकांना पगारही चालू झाला. सगळं खूप सुरळीत चालू होतं. मुलं मन लावून अभ्यास करत आणि माधवही सगळ्या शिक्षकांना खूप छान समजावून घेत. एकंदर पूर्ण वातावरण खेळीमेळीचं आणि छान होतं. सकाळी बांगड्यांच्या आवाजाने त्याला जाग आली. त्याने पांघरूण काढून पाहिले. आरती आरशासमोर बसून टॉवेलने केस मोकळे सोडून सुखावत होती. तिला तो पाठमोरी बघू लागला. लाल रंगाची साडी नेसून बसलेली आरती तिच्या त्या लांबसडक केसातून पडणारे पाण्याचे थेंब टॉवेलने टिपत होती. हातात हिरवागार चुडा घातलेली आरती अधिकच मोहरून गेली होती. नवी नवरीचं तिचं रूप खूप खुलून निघालं होतं आणि माधव तिला तिच्या नकळत पाहत होता, झोपेचं सोंग घेऊन. तिचं आवरून तिने माधवकडे पाहिलं. त्याने लगेच मटकन डोळे झाकले. अहो उठा ना, तुम्हाला शाळेत जायला उशीर होईल. असं बोलत तिने त्याचं पांघरूण अलगद बाजूला केलं तर माधवने डोळे उघडले. एकवार हलकीशी आरतीकडे नजर टाकली आणि पटकन त्याची तयारी करण्यासाठी निघून गेला. तो बाथरूममध्ये जात मनातच हसला. अशी कोणी उठवण्याची सवय नव्हती. आज असं आरतीने उठवलं तर मनाला वेगळाच आनंद देऊन गेलं. कोणीतरी आपली काळजी घेत असल्याचं. तो आंघोळ करून बाहेर आला तर त्याच्या बेडवर त्याचे कपडे, रुमाल, बेल्ट, घड्याळ ठेवलं होतं. त्याचे शूज पुसून दरवाजापाठी ठेवला होता. सॉक्स स्टूलवर ठेवले होते. हे आज त्याला सहज पटकन भेटलं होतं. आरतीने सगळी तयारी करून ठेवली होती. तो मनातून सुखावला. दररोज हे शोधायला त्याला अर्धा तास जायचा. तेवढ्यात पैंजणाचा आवाज आला. तो आवाज आज त्याला अधीर करत होता. आरती जवळ येईल तसा तो आवाज जास्त येऊ लागला. आरती चहा आणि नाश्ता घेऊन त्याच्या पुढे उभी होती. त्याने हलकीशी स्माईल करत चहा नाश्ता केला आणि तो तयार होऊन आबा बाहेर बैठकीच्या खोलीत बसले होते तिथे गेला. आबांच्या पाया पडला आणि येतो आबा म्हणून निघून गेला. आरती तिला जाताना भेटायला माधव येईन या आशेने बघत होती, पण तसं काही झालं नाही. लग्नाला 8 दिवस उलटून गेले होते, पण तरीही दोघांमध्ये दुरावा होताच. माधव स्वतःहून तिच्याशी एकदाही बोलण्याचा प्रयत्न करताना दिसत नव्हता, पण आरती मात्र त्याच्या जवळ बोलण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. हळूहळू घरच्या लोकांनाही यांचा हा दुरावा लक्षात येत होता. आरतीचं लास्ट इयर करायचं राहून गेलं होतं. असं चांगलं स्थळ आलं म्हणून तिचंही लग्न घरच्यांनी लावून दिलं होतं.
आज शाळेत माधवचा मूड खूप छान होता. सगळे मित्र शिक्षक आरतीच्या नावाने त्याला चिडवत होते. पण त्याला आता त्यांचा राग येईनासा झाला. तोही कुठंतरी मनात तिचा विचार करायला लागला होता. समोर आरती दिसत होती. आबाही आरतीच्या स्वभावाचं खूप कौतुक करत होते. आबांचे हिशोब ती खूप छान पद्धतीने बघत होती. आणि आज सकाळी त्याने बघितलं की आबाला आरती लॅपटॉपवर कसा हिशोब करायचा हे शिकवत होती. आणि जुन्या विचारांचे आबा ते खूप छान पद्धतीने एखाद्या शहाण्या मुलासारखं ऐकत होते. माधव मनात बोललाही, कमाल आहे, आबा एवढ्या लवकर लॅपटॉप हातात घ्यायला तयार झालेही. आज घराची ओढ लागली होती. आरतीला मी एवढ्या दिवस स्वतःपासून लांब ठेवलंच कसं, असं विचार करत घरी गेला. त्याची नजर मात्र आरतीला शोधत होती. तिच्या पैंजणांचा आवाज येतोय का कुठून हे बघत होता. पण समोर आरती दिसेना. आई बोलली, जा माधव, कपडे बदलून हातपाय धुवून ये. आणि आईने माधवच्या मोठ्या बहिणीला हाक मारली तशी वैशाली, चहा आण गं, माधव आलाय. हो हो आई, वैशाली बोलली. आता मात्र माधवला दम धरवेना. आई, आरती कुठे आहे? दिसत नाहीये. अरे हो, आरतीचं आणि तुझ्या आबाचं सकाळीच बोलणं झालं. तिला तिचं राहिलेलं एक वर्षाचं शिक्षण पूर्ण करायचं आहे तर तिकडे राहू का असं ती आबांना विचारत होती. आबाही हो बोलले. मग गेली ती तिच्या माहेरी. एक वर्ष तिकडेच राहीन बोलली. पण तुला सांगितलं असेलच की तिने, आई बोलली. माधव मात्र काहीही न बोलता त्याच्या खोलीत निघून गेला. त्याचे डोळे भरून आले होते. आज त्याला तिचं नसणं खूप काही सांगत होतं. ती अनामिक ओढ, ती हुरहुर मनात दाटली होती. ती मला का सांगेन तरी? मी काय केलं तिच्यासाठी? तो स्वतःलाच कोसू लागला. ती बिचारी कितीतरी वेळा मला बोलण्याचा प्रयत्न करत होती. माझ्यासाठी ती तिचं जन्मदात्याचं घर सोडून आली होती. त्याला रडू अनावर झालं. तो खुर्चीवर येऊन बसला तर टेबलवर एक चिठ्ठी त्याला दिसली. त्याने ती पटकन उघडली. ती आरतीचीच होती. मला माफ करा, मी तुम्हाला न विचारता हा निर्णय घेतला. खरं तर तुमच्यापासून दूर जायची माझी पण इच्छा नव्हतीच. पण मला दिसत होतं की माझ्यामुळे तुम्ही खुश नाही आहात. खरं तर मी तिथे तुमच्या जवळ राहून अभ्यास करून परीक्षा दिली असती. पण मला तुमच्यावर असं माझं ओझं बनून राहायचं नव्हतं. म्हणून मीच हा निर्णय घेतला आणि आबांनीही परवानगी दिली. खूप आठवण येतेय तुमची. काळजी घ्या. तुमचीच आरती. त्याला त्याची चूक कळत होती. डोळ्यातलं पाणी मात्र थांबत नव्हतं. आरती हा शब्द त्याच्या ओठांवर तरंगू लागला. त्याने त्याची गाडी काढली. आबा, दादा, वहिनी त्याच्याकडं बघत होते. आई बोलत होती, अरे माधव कुठे चालला आहे? दिवस मावळतीला चाललाय, सांग तरी. पण तो मात्र भानावर नव्हता. आबांनी आईलाही अडवलं, तू थांब, जाऊ दे त्याला. त्याने त्याची बाईक भरधाव वेगात नेली. त्याच्या गावापासून 2 तास अंतर असलेल्या सासरवाडीत येऊन थांबली. आरतीला समोर बघताच तो तिच्याकडे बघत बसला. तिच्या आईने पाणी दिलं आणि बोलली, जावईबापू, तुम्ही बसा आरतीबरोबर गप्पा मारत. मी चहा करते. आई गेल्यावर मात्र माधवला गप्प बसवले नाही. तो आरतीचा हात हातात घेऊन बोलत होता. आरती, माफ कर. तू इकडे आल्यावर मला कळलं की तुझ्याशिवाय माझं जगणं काहीच नाहीये गं. प्लीज मला असं सोडून नको ना इकडे राहू. तुझ्याशिवाय जगणं आता नाही शक्य होणार. तुझी चाहूलही मनाला वेड लावते.
आरती, चुकलो गं मी. आरती त्याच्या हाताला धरत बोलते. मलाही तुमच्याशिवाय राहू वाटेल का? तिच्या डोळ्यातून येणारे अश्रू पुसत माधव बोलतो. वचन देतो तुला, माझ्यामुळे तुला आयुष्यात कधीच त्रास नाही होणार. दुसऱ्या दिवशी माधव आणि आरती परत येतात. घरातले सगळे खूप खुश होतात. आबा माधवकडे बघून हसत बोलतात. कसं काय वाटली माझी आणि सूनबाईंची आयडिया? म्हणजे आबा, हे सगळं तुम्ही आणि आरतीने मिळून केलं होतं? मग काय, आमच्या लाडक्या सूनबाईसाठी हे करावं लागलं. कारण तुम्हाला तिचं महत्त्व कळत नव्हतं ना. पोरा, तुझे आबा जरी जुन्या विचाराचे असले तरी तुझ्यासाठी पोरगी निवडताना तुझा चेहरा समोर ठेवूनच निवडली होती ना? बापाची निवड एवढी पण चुकीची नसते पोरा. प्रत्येक आईबाप आपल्या पोरांसाठीच तर आयुष्य झिजवतात. मग त्या पोराची जीवनसाथी चुकीची कशी निवडतील? एक चुकलं माझं, पण तुला विचारून बोलून, तुम्हाला वेळ देऊन लग्न करून द्यायला पाहिजे होतं मी. नाही आबा, तुमचं काही चुकलं नाही. उलट लग्नानंतरचं प्रेम एका निरागस मुलीबरोबर हळूहळू उलगडण्याची जी मजा आजकालच्या बिनधास्त प्रेमापेक्षा खूपच वेगळी आणि गोड आहे. आजकाल मुलं भावी आयुष्याला गोडवा अगोदरच घालून टाकतात. तो हळूहळू फुलताना बघण्यात वेगळाच आनंद दडून बसलाय. असं काय? आबा हसत बोलले आणि दोघेही लाजून हसले. आबांनी दोघांना हनीमूनची तिकीट दिली. पुढच्या 2 दिवसांनी शाळेला सुट्ट्या लागतील, मग तुम्ही दोघांनी गोव्याला जायचं. दोघेही गोव्याला येऊन पोहोचले. हॉटेलमध्ये येऊन आरती अंघोळ करून फ्रेश होऊन आली. एवढ्या दिवसांची अधुरी प्रेमकहाणी आता सुरू झाली. माधवने तिला स्वतःच्या कुशीत घेतलं. तिचं मनही त्याच्या कुशीत शिरण्यासाठी अधीर झालं होतं. दोघेही कितीतरी वेळ एकमेकांच्या बाहुपाशात गुंतून गेले होते. तिने तिचं सर्वस्व त्याच्या स्वाधीन केलं होतं आणि दोघे खऱ्या अर्थाने एकमेकांचे झाले होते. आज फक्त ते दोघेच होते एकमेकांच्या मिठीत. हा दिवस संपूच नये असं दोघांनाही वाटत होतं. अनोळखी अनोळखी म्हणत असतानाच अचानक एकमेकांची सवय होऊन गेली होती. एकमेकांच्या मनाने एकमेकांच्या मनाचा ताबा घेतला होता. दोघांच्या हृदयाचे ठोके वाढले होते. खऱ्या अर्थाने नव्या आयुष्याला सुरुवातच झाली होती. मनाने आणि शरीराने तो तिचा आणि ही त्याची झाली होती. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि तुमच्यापैकी ज्यांची लग्न झाली असतील तर त्यांच्या आयुष्यात लग्नानंतरचे सुरुवातीचे दिवस कसे होते तेही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.